प्रेम जय भीम, नमो बुद्धाय. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांच्या एकशे एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या नर्मि निमित्ताने आज आमच्या गावामधील बौद्धविहारामध्ये साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे व त्याचबरोबर आज बुद्धमूर्ती स्थापनेचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे.
खाली जाऊन यायचं. कोणता त्याला बोलवायचं? फोन आहे का कर ना.
पावसामुळे आजचा बुद्धमूर्ती स्थापनेचा कार्यक्रम झालेला नाही आहे. तो बुद्धमूर्तीचा स्थाप कार्यक्रम एकवीस म्हणजेच उद्या होणार आहे. तर साडी वाटपाचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी बुद्धविहारातील सर्व लेखमाती भगिनी जमलेले आहेत साडी वाटपासाठी.
फोन केला, फोन केला त्याला नाचणे म्हणला, फोन करतो म्हणला.
दोन दिवस अरे पण एखादी येऊ दे ना, काय पण काय घाई आपल्याला
जायचं ना होऊन गर्दी किती, त्या गर्दीमुळे मी म्हणतोय.
काय करते आपण करते दोन मिनिटं.
आपण पाहू शकता की आमच्या गावातला हा उत्सव चालू आहे. साडी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. बघू शकता आपण. पावसामुळे बाहेर गेला नाही.